तुझ्या बेकार वाजत आहे. हा वाज बघ. तर नमस्कार मित्रांनो, तुमचं स्वागत आहे माझ्या चॅनलमध्ये. तर आजचा ब्लॉग असा होणार आहे की तुम्हाला सर्वांना तर माहीतच असेल आज काय आहे. तर आज श्रीकृष्ण जन्माष्टमी आहे. तर आज खूप मजा येणार आहे, कारण की रात्री आम्ही हांडी फोडू आणि सर्वकडे फिरू ना, तेव्हा तुम्हाला खूप मजा येईल. तुम्ही लास्टपर्यंत ब्लॉग बघत राहा. तर आता मी आता चाललोय बाहेर, तर चला आता फटाफट निघूया कुठे. तर चला गाईज, आता मी तर घरातून आता निघालेलो आहे. तर आता धनेश आलेला आहे. तर आम्ही कुठेतरी आता फिरतोय टाइमपास, कारण की अख्खा आता आजचा दिवस आज फिरूनच जाणार आहे पूर्ण माझा. तर रात्री तर खूप तयारी चालू असेल, कारण की सर्वजण जमतील आणि उद्याची तयारी तर खूप जोरात असेल. गाईज, आम्ही आता पोहोचलोय पेंढारकर कॉलेज जवळ. तर तुम्हाला तर माहीतच असेल ही जागा फेमस जागा आहे काही, म्हणजे सर्व फूड कॉर्नर तुम्हाला बघायला भेटतील. तर इथं पावसाने तर हैराण आणलं आम्हाला, तरी आम्ही आडोशाला आहे का, एक आडोशाला आहे. आणि आता काहीतरी घेतो आम्ही, काहीतरी चायनीज भेल घेतले. काही भूक लागलेली आहे. तर मला बी माहीत नव्हतं का धन्या खायला आणणार आहे. तर अचानक भयानक चायनीज भेल खावायला लागला. बोललो याला कुठला देव पावला, बोललो अचानक भयानक, कारण की असं कधी बोलत नाही का तुला खावतो चल आज, पण आज स्वतःहून बोलला का चल जाऊ, पण काय बोलला ना खायचं आहे म्हणून. पण आता चायनीज भेल खावले, जाऊ दे, 10 रुपये 20 वाले असं चायनीज भेल तरी चालेल आपल्याला, पोट भरायचे मतलब. Thank you so much. तर आता चायनीज भेल खाऊन घेतो काय, नंतर बघू काय. चायनीज भेल आलेली आहे. लवतं का कॉम्पिटिशन काय, कोण पटापट खातं?
तूच खा.
<laughs> लवते का बोल चॅलेंज? काही माझी चॅलेंज घेऊ नका धन्या. काय आपण लय फटाफट खाऊ, तुझ्या अगोदर संपेल. लावतो का चॅलेंज बोल? हा फाटली काय? हा बोल. हा हा चल मग. तर चला गाईज, आता खाऊन घेतो. चॅलेंज घेत नाही आपल्याबरोबर, नाही त्याला माहिती आहे आपला चॅलेंज पटकेन 2 मिनिटात खाऊन टाकेल चायनीज भेल. तर चला आता गाईज, माझा आता फिरून बिरून झाला. आता आम्ही चाललोय बॅनर छापाला, कारण की उद्या डेंजर आपण बॅनर म्हणजे शो करणार आहे. तर आपल्याकडं डेंजर असा डायलॉग आहे. आता गाडी काढूया, गाडी पण दिसत नाही बघा, एवढी कालोखात आहे. तर चला आता फटाफट निघूया आणि बॅनरची ऑर्डर देऊया. आता बॅनर छापत घेतले आपण, तर डेंजरस उद्या राडच करून टाकू गाईज. तर आता बघू, आता बॅनर छापत तर घेतले आणि तर बॅनर होईल आता थोड्या वेळातच. मग कचकीन न्यायचा, घरी ठेवायचा, मग डायरेक्ट उद्या सकाळी काढायचा बॅनर. तर चला आता बघूया, बॅनर प्रिंट होतंय. तर स्टार्ट केलं आता मशीनीने. तर होतं का स्टार्ट? भाई फुल सिरियस है रे. होएगा क्या? हाँ, होएगा होएगा. कलर कलर निकल रहा है क्या? अभी टिश्यू से पूछेगा ना. गाईज, आपला बॅनर प्रिंट होतोय, तर बघू आता होईल. आता त्यानंतर त्याला ती फ्रेम पण बनवायला लागेल, कारण की फ्रेम शिवाय मजा नाही. असं ओपन ठेवला तर म्हणजे वरती असं दाखवायला भेटणार नाही. तर फ्रेम पण करीत घेतले, आता फ्रेमला लावून मग डायरेक्ट घरी नेऊ आपण. तर चला गाईज, आता मी आलो आमच्या गावात. तर आमच्या गावातला दुसरा मंडळ आहे, ते पण सातार लावतात, छोटीच पोरं आहेत. तर त्यांची आज टी शर्ट वाटप आहे. तर बघू आता त्यांची मस्त मजा बिजा येईल बघायला. पोरं जमले असतील, पाटील बिटील आहे, रिक्षा विक्षा आणले वाटतं. हो हो, तेव्हा बसले तर आयुष्य सगळं बसले, सगळं बसले. खरं टी शर्ट वाटप होतं, सगळं लवकर आलं, सगळं लवकर येलं बघ ना, टी शर्ट देणार आहे. ए इधर आ रे, इधर आ. काम को नहीं गया ना टी शर्ट देने वाले तो?
टी शर्ट लेने के लिए इधर अभी अभी इधर से टी शर्ट चड्डी लेगा, रात को कुशल को मैसेज डालेगा मेरा.
मैं सुना है तू बोलते इधर से टी शर्ट लेके दूसरे मंडल में जाएगा. आले का हे आहे नाश्ता पोहे बी आहे उद्या वाटतं. यायला लागेल उद्या, उद्या यायला लागेल. येऊ ना उद्या आहे बोलते टी शर्ट बिशर्ट बोलते वाटप आहे. पाटील पिटील पहिलेच आले वाटतं टी शर्ट साठी. उसको पेन रे, अच्छे से पेन, ये अच्छे से पेन. ए मारू नका रे, ए ए अच्छे से, ए ए उसको ले, अच्छे से पेन. हाँ अच्छे, मैं क्या, हाँ ये कौन कौन ये कला मरता रे, नका रे बिचारा, नका रे मारू.
अरे परत उलटा टाकतो तू. अरे थांबा तरी तुम्ही जरा.
हा हे मारू नका रे.
इधर आंखें बंद हो रही है उसकी. अरे रुक ना जरा. हाँ, हाँ. ये पीछे कर रहा.
होणार वाटतं टी शर्ट आज, आज रिव्हील होणार आहे. पुतला बितला कुठं आणले? हा बाई बाई फुल पुतला आहे. ए तुझ्या ए भाई कपड़ा पहनने वाला है. ये क्या करता तू? ये का? हाँ, भाई सिसपैक ये आधे आधे ये लिखा.
घे पप्पी घे, ए पप्पी घे, यू पप्पी घे, पप्पी घे. आ, तू पप्पी घे, पप्पी घे, पप्पी घे. दिला पप्पी घेतली डायरेक्ट. अरे कोण रे कोण? द्यायची जोरात बोल ना. बाबा. नौटंकी, ए नौटंकी आहे बघ, नाटक बघ, नाटक बघ गौरी करत. ए नाटके ही बघ, नाटक बघ ही बघ. ए युक्ती, त्याला चापट मार, चापट मार. एक रे रे युग, ए युग बराच ना. हे गावातली पोरं, लहान पोरं टी शर्टची ओपनिंग करतायत एक दिवस अगोदर. आता करते. चला रे, ए राख्या खेच, चादर खेच. अरे राख्या, अरे वॉलेट डालने का वो चादर खेच. ए आंटी को चाहिए चादर, खींचो. हा बरोबर. भाई होल का ना आज? आज होल का नाही? होल ना. टाल्या बिल्या वाजवा सगळे खोलल्यावर. हा टाल्या टाल्या. ए, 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 यार, मारा मारा याला, मारा मारा चाल. चालेल तो. ए, ए, इकडे, ए, इकडे, इकडे, ए, इकडे, इकडे, इकडे. ए, ए, जयश्री, यार. वाटप चालू आहे. घाला लगेच घाला. आणि उद्या या ग, उद्या येले नाही ना. ए लक्षात ठेवा या ना सगळ्यांना, उद्या यायचा सगळे बी, सगळ्या बी यायचा ग. कल आने का और टी शर्ट लेके जाएगा दूसरे मंडल में. हे दिखा आई जो गान हे तू कले आय.
अरे मिलेगा मिलेगा, सबको मिलेगा, सबको मिलेगा. झगड़ा मत कर, झगड़ा मत कर, तेरे को भी मिलेगा. तो गाइस टी शर्ट वरून भांडणं चालू आहे की बोलते पहले थर वाले ने दे, फिर तेरे को नहीं दिया क्या? क्यों क्यों? मिलेगा मिलेगा, सबको मिलेगा. ए पिसरले पिसरले काय बोलते, देत नाही बोलते. आमची गावांची अंडी बांधली घेतले, जय शेटची अंडी.
Hi guys.
हाय गाईच नाही, अंडी बांध.
का अंडी बनता नाही मग.
एक अंडी कोणला?
टाकला आम्हाला तर तू.
ए जय शेठ, अंडी मी पोरीला घेऊन द्या. हा कामाला देऊ याला.
ये चल, ये चल पटापट.
दीदीला बोला ना. ए ओलाल त्या दीदीला बोला ना.
ए आधी.
ए आधी, ए फल कुठे आणले तुला? ए जागा नीट नीट ठर. आरती बिरती
बंटा गोली खाऊन फिरले ना आरती जेवणले.
बंटा गोली. हे काय कुठल्या पोराला? हा आहेत ना ते तर लावा सांगते ना. उद्या ग, आज नको. किती ठरले होते? काय गो के सवरे एक रशी ना हो तुला. हा दिली दिली. खेच आता खेच. आई गोंगड गोंगड खेच रे आलू काय चौऱ्या आला तोराल बिराल खान बिन. डेंजर अंडी डेंजर आज. ये भाऊ खेच. यो बघ आता टोका उतरले. अरे आलू चौऱ्या.
अरे आलू केस ना केस.
देवी आता अंडी फोडायला घेतले. 12 ना वाजलं पण लवकर अंडी फोडतात, कारण की यांना पण जायचं वाटतं झोपाला. हे नाही रे तवऱ्यावरच पोरा, तवऱ्यावरच पोरा. का रे? हे तीन धर, हे तीन धर.
कुशालचे पाटे.
ए राख्या, ए राखू गिर गिर, ए राखू पाट्या, ए राख. ए दहीहंडीचा काय फायदा नाही.
ए, चड्डी चड्डी ए, ए. शी शी वाज बघ.
म्हणून गेलोच नाही मी.
बेकार वाजत आहे. शी.
केसामध्ये गेला अक्का.
हा वाज बघ. शी. आनंद भाई आला. ए, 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 ए. आपला आनंद भाई आता डेंजर डान्स करणार हं. भाई फुल राडा करून टाकू आपण. आनंद भाई फुल राडा करून टाकू का? फुल राडा ना भाई, आपलं व्हायरल झालं पाहिजे असा डान्स. हा, असा डेंजर डान्स.
नाही ना रे.
हा, तर आनंद भाई बी आता काहीतरी रील्स काढणार आहे डेंजर. कोणता रील्स आनंद भाई?
आता दहीहंडीच्याच गाण्याचं एक
हा, आम्ही मागून नाचतो, तू नाचतो आपला दहीहंडीचं गाणं.
हा, पाठवतो गोंगट करू ना हे दाखला मला ना मजा ना तू मगाच्या व्हिडिओ ना मजा.
हा, गो गो ढकला ढकली करू नका का, त्याला ना मजा येणार. तुम्ही तुमचा नाचा.
मग मगाशी व्हिडिओ नाही टाकणार का?
हा थांबा,
तो तो करेल ना आपण तो गाणं दोन्ही टाकू, दोन्ही एडिट करून टाकू ना.
तो काढी तो एडिट करून टाकीन तो.
नाही, वेगळी ती वेगळी, दोन टाकायच्या ना वेगळ्या.
दोन पार्ट करा सांगतो तू त्याला, एकच पार्ट.
अरे एक वेगळी येईल पोरी तुझ्या बोरी व बोर पिकले ती वेगळी नाही, अंडीची वेगळी.
हा थांब थांब, तो अंडीचा गेला आता,
तुला जास्त कंटेंट भेटेल भाई, कंटेंट भेटेल.
हा मग ठीक करतो ना, अरे सोडतो.
तो अंडीचा घेते ना.
माता की
1, 2, 3, स्टार्ट.
तुम्ही जरा एक मिनिट
1, 2, 3, स्टार्ट.
हर तरफ है ये शोर, आया गोकुल का चोर, आज हम लोग मस्ती करेंगे, आज हम लोग.
तीन, स्टार्ट.
तिसगाव, तिसगाव, तिसगाव.
एकदा तिसायचा गाणी घे ना, एक मित्र एक तिसायचा गाणी तर घे आता मंदिरात आहे तिसायच्या.
आरती घ्या, आरती.
शाबास शाबास, कमॉन.
तुला मान, तुला मान आरतीचा. 5 मिनिटं. Come on, come on, come on. Anand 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 Anand. जय बली की जय.
अरे हाथी घोडा पालखी.
जय कन्हैया लाल की. कृपादयाचे सर्वांगी सुंदर. जय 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 श्री मंगलमूर्ती. जय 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 जय.
लंबोदर पीतांबर.
हरे राम हरे राम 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 हरे हरे. हरे राम हरे राम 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 हरे हरे.
गणपती बाप्पा बोल बजरंग हाथी घोडा पालखी.
मोरया. बली की जय. जय कन्हैया लाल की.
हाथी घोडा पालखी.
जय कन्हैया लाल की. ओंकार घराना कोण हवा ग याला प्रसाद म्हणूनच का माग माग टोप होता कसला खाला टोपान.
पिशवी भरून नेता घरा.
त्यावी घरी लागे अरे कमी ने घरा, कमी ने घरा प्रसाद बनवा सांग नाही तर. ए राज का घरान का आरती गेली गे हा.
अरे बापरे, खूप छान.
तर चला काय, आता आरती बिरती झाली ना, आता आम्ही निघालोय कल्याणला. तर आता बघू काहीतरी खातो मस्तपैकी, कारण खायचं नाही म्हणजे तर नेऊन काहीतरी पार्टी देणार आहे आपल्याला. देणार आहे का नाही? पना बकरा म्हणून आणले बोलतो, चल बस बोलतो, आता कल्याणला जाऊन येऊ. आता बोलतो फालुदा पिऊ काहीतरी. आणि आता वाजलेले आहेत 12:30. तर उद्या पण लवकर उठायला लागेल. तर आता 12:30 वाजल्यात, तर एक तर वाजेलच म्हणत वाटतं, एक दोन वाजतीलच झोपायला. तर बघू आता तिथं गेल्यावर. खाऊन पिऊन डायरेक्ट घरी.
रात्रभर गेम खेळणार, रॉयल पास घेतो.
रॉयल पास काय रे भाई, आता पबजी खेळत नाही, बंद केली सध्या.
नवीन रॉयल पास बाय. यायला आता आली वेळ आली.
आता दहीहंडी फोकस नाही, दहीहंडी गेल्यावर आपण खेळू परत.
आली आली.
तर चला काय, आता जातो आम्ही ते फालुदाच्या दुकानात. हॅलो, कल्याणला स्वीट फ्युजनला. तर आता मी घेतलेली आईस्क्रीम. फालुदा आहे का रे? आईस्क्रीम आहे, फालुदा आहे. तर आता इथं कोणीच नाही, आम्ही दोघंच आलोय. आता वाजलेले आहेत 1 वाजलेले आहेत रात्रीचे. आता बघू, आता फटाफट खातो. आम्हाला पण आता बाहेरच खावं लागेल आणि मग नंतर बघू. गाईज, रात्रीचे 1:30 वाजलेले आहेत. तर मी आता जस्ट घरी आलो. तर हा ब्लॉग मी इथंच एंड करतो. जर ब्लॉग आवडला असेल तर लाईक करा, कमेंट करा, शेअर करा आणि सबस्क्राईब करा विसरू नका. चलो, बाय बाय.